बघा किती छान अशी हिरवी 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 कोथिंबीर आणि हिरवी हिरवी कांद्याची पातीची भाजी. चला बनवूया मस्त अशी कांदा भाजी. हिवाळ्यामध्ये कांद्याची भाजी खूप प्रमाणात राहते. कांदे हिवाळ्यामध्ये लावतात म्हणून कांद्याची पात आपल्याला मिळते. तर ही डाळ कांद्याच्या पातीची भाजी खूप छान लागते खायला. हिवाळ्यामध्ये खूप साऱ्या ही पालेभाज्या पिकवतात हिरव्या आणि थंडीमध्ये पालेभाज्या खूप प्रमाणात मिळतात. तर नमस्कार सर्वांना, House Wife Marathi या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे मस्त अशी डाळ कांद्याची भाजी. खूप छान रेसिपी आहे, तर बघायला विसरू नका. पुढे खूप छान अशी रेसिपी आहे. तर तुम्ही चॅनलवरती नवीन आले असाल तर लाईक तर सबस्क्राईब करा, लाईक करा, माझा व्हिडिओ पूर्ण बघा. खूप सोपी भाजी आहे आणि खूप छान लागते. ज्वारीच्या भाकरीसोबत खूप छान लागते ही भाजी. तर चला बनव मी बनवण्यासाठी मी भाजी बनवण्यासाठी कांद्याची पात तोडून घेतली आणि मस्त अशी जोडून घेतली. आता ही कांद्याची पात बारीक करायची, बारीक बारीक अशी चिरून घ्यायची कांद्याची पात. कांद्याच्या पात अशी मस्त अशी भा कांद्याच्या पातीपासून आपण ही कांद्याची पात वाळवून मसाल्यामध्ये पण टाकाय जमती. तर मी कांद्याची पात सर्व अशी बारीक बारीक चिरून घ्यायची. कांद्याच्या पातीचा उपयोग खूप जा खूप याच्या याच्यात होतो. तर कांद्याची पात आपल्याला उन्हाला वाळू घातली की कांद्याच्या पातीचा मसाला तयार होतो. मसाल्यामध्ये टाकण्यासाठी घरामध्ये आपण घरगुती मसाला बनवतो ना, त्याच्यामध्ये टाकायला खूप अशी सारी कांद्याची पात वाळू घालतात आणि ती त्याचा फायदा करतात कांद्याच्या पातीचा. तर मी सर्व कांद्याची पात चिरून घेतली मस्त अशी. आता मी कांद्याच्या पातीमध्ये टाकण्यासाठी थोडासा सो कोथिंबीर चिरून घेणार आहे बारीक. कोथिंबीर पण खूप छान आहे, सुगंधित आहे, हिरवीगार आहे, मस्त ताजी ताजी मी शेतामधून आणली आहे ही भाजी. आता कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची. रेसिपी बघितली की लगेच बनवसाल, इतकी छान बनते ही रेसिपी. माझ्या चॅनलवरती मी खूप सारे व्हिडिओ टाकले आहेत, ते तुम्ही नक्की जाऊन बघा, तुम्हाला पण खूप आवडतील. डाळ मुगाच्या सॉरी कांद्याच्या पातीमध्ये टाकण्यासाठी मी मुगाची डाळ घेतली वाटीभर. आता ही वाटीभर डाळ स्वच्छ धुवून घ्यायची आणि याला एक तास असंच झाकून ठेवायचं. एक तास मुरू द्यायची ही डाळ डाळ मुगाची. एका तासानंतर ही डाळ मुरते, चांगली मुरून तयार होते. तर याला एक तास मुरू द्या मस्त. नंतर मी कढई घेतली, कढईमध्ये दोन पळी तेल घेतलं. तेल चांगलं असं तापू द्यायचं. तेल तापल्यानंतर तेलामध्ये मोहरी टाकायची, नंतर लसूण पात टाकायची, कोथिंबीर टाकून घेतली मी.
व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं दोन मिनटं. संभार कोथिंबीर आणि लसणाची पात व्यवस्थित भाजून घ्यायची. नंतर थोडीशी हळद टाकायची चिमूटभर. नंतर याच्यामध्ये कांद्याची पात टाकायची. कांद्याची पात दोन मिनटं परतून घ्यायची. मस्त तेलामध्ये दोन मिनिट तीन मिनटं परतून घ्यायची. कांद्याच्या पातीला शिजायला जास्त वेळ नाही लागत, लवकर शिजते. वाफेनेची भाजी शिजते, याला जास्त वेळ लागत नाही. मस्त अशी तेलामध्ये ही भात कांद्याची पात भाजून घ्यायची छानपैकी. नंतर याच्यामध्ये मुगाची डाळ टाकायची. बघा किती छान भाजी अशी दिसते, कलर आलेला आहे भाजीला. आता याच्यामध्ये एक तास भिजवलेली मुगाची डाळ टाकायची आणि परत याला पाच दहा मिनटं झाकून ठेवायचं. तर ही भाजी जा जास्त वेळ लागत नाही, पाच दहा मिनटात शिजून तयार होते. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण माझे नवीन व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केले की तुमच्यापर्यंत नोटिफिकेशन मिळेल. तर माझ्या चॅनलवरती तुम्हाला खूप सारे व्हिडिओ नक्की मिळतील. तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल मी तुमचे मनापासून आभार मानते. धन्यवाद.